Shabd man ani prem. ओहो, Shubh Kriya live in relationship love story part आहे 327. सो पार्ट 326 मध्ये बघितलं होतं आपण, रात्री आणि सकाळी सुद्धा दोघांमध्ये सर्व काही होतं, ज्यामुळे क्रियाला त्रास होत असतो खूप. तर क्रिया ऑफिसला नाही जात, पण एका महत्त्वाच्या मीटिंगसाठी जाणार असते आणि शुभला बोलते की मला मसाज करून दे. तर क्रियाला बरं वाटतं आणि मग क्रिया उठते रेडी व्हायला. तर शुभ येतो जेवायचं ताट घेऊन आणि बोलतो की ये बस इथे पटकन. सो आता पुढे बघू. तर क्रिया बोलते, बेबी मला 15 मिनिटमध्येच पोहोचायचं आहे, प्लीज चेंज करून निघू दे, कारण खरंच खूप उशीर होईल जेवण करत बसले तर. तर शुभ बोलतो, जाऊ देत तेच खूप समज, जेवण नाही बोलशील तर जाऊ पण देणार नाही. तर क्रिया तसंच बसते खडूस बोलत. Then शुभ भरवतो जेवण आणि क्रिया बोलते तू पण खा ना. Then दोघेही असंच जेवण करतात आणि मग क्रिया रेडी होऊन कारने चालले जाते ऑफिसला आणि शुभ करतो इकडे डॉक्टरला कॉल आणि बॉडी चेकअपसाठी अपॉइंटमेंट बुक करतो. Then काही वेळाने जातो ऑफिसला आणि मग क्रिया मीटिंग वगैरे करते आपली आणि बाहेर येते. तर शुभला येऊन मस्त हग करत सांगते की thank you so much baby, माझी मीटिंग खूप छान पार पडली. तर शुभ बोलतो, ठीक आहे जा पटकन बॅग घेऊन ये, तुझी जायचं आहे आता आपल्याला. तर क्रिया बोलतो घरीच जायचं आहे ना, थांब ना मग. तर शुभ बोलतो घरी नाही जायचं आहे आपल्याला, बाहेर जायचं आहे, चल. तर क्रिया विचारते बाहेर कुठे? तर शुभ सांगतो त्या सरप्राईज आहे, सो चल तू लवकर प्लीज. तर क्रिया ठीक आहे बोलून आज जाऊन आपलं फोन बॅग घेऊन येते आणि शुभ सोबतच जाते. तर शुभ घेऊन जातो त्या हॉस्पिटलला. तर ते सर्व बघताच क्रिया विचारते की इथे कसलं सरप्राईज आहे? तर शुभ बोलतो तुझी पूर्ण बॉडी चेकअप करायची अपॉइंटमेंट घेतली आहे, सो चल कर. तर क्रिया नाही नाही बोलून पार्किंग एरियामध्येच थांबते. तर शुभ चिडतो, तर लगेच तोंड वाकडं करून पुढे होते आणि मग दोघेही जातात आणि बसतात थोडा वेळ. Then डॉक्टरला भेटतात. तर शुभ सांगतो पूर्ण बॉडी चेकअप करायचं आहे. तर ते ठीक आहे बोलून नर्सला बोलावून सांगतात. Then शुभला सांगतात की सर बाहेर थांबा वेटिंग एरियामध्ये, आत अलाउड नाही आहे. तर शुभ बोलतो क्रियू प्लीज एकदम शांत राहा, नॉर्मल चेकअप आहे, बिलकुल घाबरायचं नाही आहे, ओके बेबी? हा बेबी. <laughs> So caring. तर नर्स बघत असते, क्रिया जस्ट स्माईल करून हो बोलून आत जाते आणि मग पूर्ण बॉडी चेकअप स्टार्ट होतं. तर काही वेळाने क्रिया तसंच बाहेर येते. Then तसंच शुभला आधी हग करते आणि मग दोघेही डॉक्टरसमोर बसतात. तर ते सांगतात की रात्रीची झोप वेळेत घ्या आणि पूर्ण घ्या, स्ट्रीट फूड पूर्ण बंद करा, तुम्ही टेन्शन खूप घेत आहे सो ते कमी करा आणि मी काही टॅबलेट्स देत आहे आणि जेवण नीट होण्यासाठी एक टॉनिक देते, ते वेळेत घ्या आणि बाकी सर्व ठीक आहे. तर शुभ ओके बोलून तसंच क्रियासोबत खाली येतो आणि मग क्रिया बोलते की रात्रीची झोप वेळेत आणि पूर्ण घ्यायची आहे, कळलं का? हां हां. <laughs> तर Shubh बोलतो, बाकी पण भरपूर काही सांगून आहे, सो तेही लक्षात ठेव असंच. तर Kriya परत बोलते, रात्रीची झोप वेळेत आणि पूर्ण घ्यायची आहे. तर Shubh बोलतो, ऐकलं मी, आणि रात्री जरी तुला काही केलं नाही तरी दिवस आहे माझ्याकडे, सकाळ आहे, संध्याकाळ पण आहे, सो रात्रीवरून काय ऐकवत आहेस? तर Kriya हसायला लागते आणि तसंच बोलते की ती जेव्हा बोलली ना की रात्री लवकर झोपा, तर मला तुझा चेहरा बघून खरंच खूप हसायला येत होतं, कारण झोपू म्हटलं तर तू जसा लगेच मूडमध्ये येऊन जे करतो ना त्यामुळे. तर Shubh बोलतो, हा मग तू पण काय कमी आहे का, स्वतः पण एकदम कडक रिस्पॉन्स देते ना. अह <laughs> सो क्यूट. तर Kriya बोलते, हट पागल, काय पण काय, चल घरी जाऊ, खूप गरम होता मला इथे. तर Shubh बोलतो, हो चल. Then तसंच मेडिसिन वगैरे घेतात आणि तसंच घरी येतात. तर दोघे चेंज करून बेडरूममध्ये जातात आणि बेडवर लेटून घेत फोन बघत असतात. तर Kriyaला झोप येत असते, तर Shubhला बोलते की बेबी मी झोपते आता, 1 तासाने उठव मला. तर Shubh ठीक आहे बोलून हॉलमध्ये येतो आणि आपलं काम घेऊन बसतो. Then तसंच 1 तास होतो, तर Shubhला आठवण नसते Kriyaला उठवायचं. तर काही वेळाने Kriyaला घरून कॉल येतो, तर Kriya उठते आणि फोन रिसीव्ह करून बोलून घेते. मीन्स कॉल फिनिश तिकडेच. आणि मग तसंच हॉलमध्ये येते, Shubhजवळ बसत बोलते की तू इतका कामात बिझी होता की तुला मी काय बोलले ते लक्षात पण नव्हतं हो ना? तर Shubh बोलतो, ओ नो, अगं सॉरी क्रियू, खरंच विसरून गेलो ग मी. मी एकदा किचनमधून पाणी बॉटल घेऊन येताना टाईम बघितलं, पण तेव्हा फक्त अर्धा तास झाला होता. मग म्हटलं झोपू दे, नंतर उठवतो, तर लक्षातच नाही राहिलं ग. तर Kriya बोलते, एक दिवस मलाही असंच विसरून जाशील. तर Shubh बोलतो, तुला विसरायला तू विसरू कुठे देते मला? तर Kriya लगेच Shubhला विचारते की काय काय बोलला तू, म्हणजे तुला मला विसरायचं आहे हो ना? हां. तर Shubh तसंच पटकन लॅपटॉप बाजूला ठेवून Kriyaला बोलतो की नाही ग तसं नाही, जस्ट मस्करीत बोललो मी. तर Kriyaला खूप राग येतो आणि तसंच बोलते की म्हणजे रागात तुला हेच बोलायचं सुचलं हो ना? तर Shubh बोलतो, नाही बेबी, पण खरंच मस्करीत होतं हे. तर Kriya तसंच उठून जायला लागते. तर Shubh पटकन जवळ घेत मांडीवर बसवतो. तर Kriya रागात असते, तर तसंच हात झटकून Shubhला मारत असते केस पकडून पकडून आणि बोलते की तुला या असल्या फालतू मस्करीच का सुचतात? तर Shubh शांतच असतो आणि Kriyaचे दोन्ही हात पकडून थांबवतो आणि मग दोघे तसंच बसलेले असतात सोफ्यावर नॉर्मल बोलत. बरं झालं, राग गायब. Shubhला कॉल येतो कलिगचा, तर Shubh रिसीव्ह करून बोलत असतो. Then Kriyaला सांगतो की जा क्रियू, चहा कर मस्त. तर Kriya विचारते की कोणाचा कॉल आहे? तर Shubh सांगतो कलिगचा आहे का. तर Kriya तसंच मोठ्याने बोलते की पार्टीला वगैरे जायचं नाही, सांगून ठेवते आधीच, कळलं का? <laughs> तर तिकडून कलिग बोलतो Shubhला की भाभी को बता दो 2 महीने से नहीं गया, अब तो जाने दो. तर Shubh बोलतो अबे उसने लिख रखा है पार्टी की डेट्स, सब पता है उसको. तर Kriya लगेच बोलते की बघ बघ कसं खोटं बोलायला सांगतात, त्यांना सांग कितीही साधी भोळी असली तरी तितकीच स्मार्ट सुद्धा आहे. हा, हे अगदी खरं आहे. तर Shubh आणि कलिग दोघेही हसायला लागतात. <laughs> आणि मग Shubh बोलतो, जा बेबी तू चहा कर, मी नाही जात आहे कुठेच. तर Kriya ठीक आहे बोलून चालली जाते. तर Shubh बोलतो, अरे भाई ऐसा कोई प्लान बता जो Kriya को बताते ही सच लगे और वो साथ आने का नहीं बोलना चाहिए, ये भी ध्यान में रख. तर दोघेही विचार करू लागतात. तर एक प्लान सुचतो आणि त्यानुसार इव्हनिंगचा टाइम ठरवतात प्लॅन एक्झिक्यूट करण्यासाठी. आणि मग काही वेळाने Kriya येते चहा घेऊन आणि Shubhला एकसारखं बघतच चहा देते. तर Shubh बोलतो, असं काय बघत आहेस, कुठेच नाही जात आहे मी, ओके, नो पार्टी. तर Kriya बोलते, हां तेच म्हटलं मी सुद्धा, कुठेच जायचं नाहीये तू. तर दोघेही चहा घेतात, बसतात टीव्ही बघत. आणि मग इव्हनिंग होत आलेली असते. तर संध्याकाळी 7 वाजता Shubhला कॉल येतो. तर Shubh जाणून स्पीकरवर टाकतो जेणेकरून Kriya पण ऐकायला हवं. Then तो कलीग बोलतो की Shubh मैं बाहर आया था, थोड़ा पेट्रोल खत्म हो गया है, प्लीज थोड़ा आना मुझे हेल्प करने. सबको कॉल किया लेकिन सब लोग किसी न किसी काम से बाहर है, प्लीज आ जाना भाई, बहुत फट रही है मेरी इधर अंधेरे में. Oh my God, हा होता प्लान. आता काय बोलेल Kriya? तर Shubh बोलतो, ठीक है रुक आ रहा हूँ मैं, पर एक बात बता, वैसे तू एग्जैक्ट है कहाँ? तर तो बोलतो, बहुत दूर है भाई, 20-22 किलोमीटर, प्लीज आजा जल्दी यार. तर Shubh बोलतो, ठीक है ठीक है, रुक आ रहा हूँ मैं. Then call cut. Shubh विचारतो Kriyaला की बेबी जाऊ ना, हां जाऊ मी जाऊ? तर Kriya बोलते, माझी शपथ घे आणि सांग हे खरंच जेन्युइन कॉल होता. तर Shubh डोक्यालाच हात लावून शांतच बसतो. तर Kriya बोलते, मला हे तेव्हाच कळलं जेव्हा तो डिस्टन्स सांगितला, कारण एवढ्या लांब कोणीही असा मूर्खासारखा जात नाही. पेट्रोल गाडी सर्व नीट बघूनच जातात, तेही रात्रीची वेळ असेल तर पुन्हा काळजी घेतात. Yes, very smart. <laughs> अगदी बरोबर. तर Shubh बोलतो, बेबी प्लीज जाऊ दे ना मला पार्टीला, जवळजवळ 2 महिने होत आले ग, प्लीज जाऊ दे ना. Kriya बोलते, एक काम कर, आईंना विचार आणि जा. तर Shubh बोलतो, मम्मा नाही बोलणार माहिती आहे मला, आणि तुझे पप्पा पण जात असतील ना पार्टीला, मग त्यांना तुझी मम्मा असंच नका जाऊ बोलते का? नसेलच बोलत, कारण त्या समजदार आहे, माहिती आहे मला, पण तुला कधी काही समजूनच घ्यायचं नसतं. तर Kriya बोलते, ओ हॅलो, मम्मा पण उठसूट कधीही जाऊ देत नाही पप्पाला, कळलं का? अगदी वेळ सांगून असते पप्पाला आणि ते वेळेत घरी येतात, लाईक 12पर्यंत मॅक्स, त्यानंतर ते कधीच नाही थांबत बाहेर. हो, व्हेरी गुड. तर Shubh बोलतो, हा मग मी पण तर येतो ना घरी 12पर्यंत, मग त्यात काय एवढं, जाऊ दे ना मला प्लीज बेबी. तर Kriya बोलते, तू आणि 12पर्यंत घरी येतो, एक अशी देईल ना खोटं बोलला तर. नालायक, तू बोलतो फक्त 12पर्यंत, पण तू कधीच नाही येत, कधी 1 होतात तर कधी 2, आणि त्यातही तिकडे नेहमी भांडण करतो तुला, एक तू नसेल केला तर तुझ्यासोबत असणारे ते मुलं करतात. मग या सगळ्यासाठी तुला का जाऊ देऊ मी? काहीच गरज नाही, बिलकुल घरी शांत बसायचं, कळलं तुला? आणि मला एक सांग, तू तुझ्यासोबत आयुषला का नाही घेऊन जात पार्टीला? तर Shubh बोलतो, त्याला नाही आवडत माझे फ्रेंड्स, मग नाही घेऊन जात. तर Kriya बोलते, हा बरोबर आहे ना, कशाला आवडतील असले मूर्ख मुलं.
पार्टीला जातात आणि एकमेकांना घाण वाईट बोलून भांडणं करणार आणि एकमेकांना नाही झालं तर दुसऱ्यासोबत असं काहीतरी करणार, पण भांडण न करता पार्टी एन्जॉय करून घरी परत नाही येणार. असं एकदा केव्हा झालं सांग की तू पार्टीला गेला आणि भांडण न करता छान एन्जॉय करून आला? तर Shubh बोलतो, आम्ही एन्जॉय खूप जास्त करतो, त्यात भांडण झाले असेल तरी आणि नसेल झालं तरी. आणि बाय the way आम्ही भांडण जाणून नाही करत, काहीतरी चूक असते समोरच्याची, त्यामुळे होतं असं काहीतरी. तर Kriya बोलते, मी तुला जाऊ देणार नाहीये, सो माझी समजूत काढू नको. आणि हे असं काहीतरी एखाद्या अनोळख्या व्यक्तीला जरी विचारली ना, लाईक माझा Shubh पार्टीला जातो आणि अशा प्रकारे एन्जॉय करतो, तर तीही बोलेल की नको जाऊ देऊ, कारण पार्टी लोक एन्जॉय करायला करतात, तुम्ही जाऊन तिकडे लोकांवर आवाज चढवून वागता बोलता, मग भांडण होतीलच. तर Shubh बोलतो, यावेळेस असं काही नाही होणार, प्लीज जाऊ दे ना बेबी, आणि खरंच मी 2च्या आधी येतो, पण प्लीज जाऊ दे ना बेबी मला. तर Kriya बोलते, तू मूर्ख आहेस का Shubh, 2च्या आधी, लाईक सिरियसली हा इतका कमी टाइम वाटतो का तुला? तुला इतकं समजावून आता माझं डोकं दुखायला लागलंय, सो मला यावर काही बोलू नको, विचारू पण नको, आणि मी नाही जाऊ देणार आहे तुला, कळलं का? सो बस घरी शांत. तर Shubh तसाच तोंडातल्या तोंडात काहीतरी बोलतो. तर Kriya बोलते, शिव्या दिला ना मला तू आत्ता? तर Shubh बोलतो, असं काही नाही केलं मी, सो प्लीज जा तू तुझं काम कर आणि बोलू नको माझ्याशी, कळलं ना? तर Kriya बोलते, ठीक आहे नाही बोलत, पण मी तुला पार्टीला जाऊ देणार नाही आहे, मीन्स नाही आहे. ओ बाप रे बाप. <laughs> Next part is coming soon guys, काय होईल पुढे? हां, सो पार्ट 328 मध्ये बघणार आहे आपण आता Shubh पुन्हा किती वेळ असंच मनवत राहतो Kriyaला आणि Kriya शेवटी परवानगी देईल की नाहीच देणार. आणि या दरम्यान एक कॉल येणार आहे, सो तो कॉल कोणाचा असणार आहे आणि काय बोलणं होणार आहे आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय काय बघायला मिळणार तेही बघू. Writer and editor Shubh Wasekar. खरंय खरंय. <laughs>